चाल का? नमस्कार मित्रांनो, मी Kailas Devkule पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. सो आज आपण आलेलो आहोत म्हणजे पुण्यामध्येच, जे की पुण्यातला FC रोडमध्ये सगळ्यात फेमस जर असा कोणता कट्टा असेल तर तो म्हणजे Kalalar katta. So या Kalalar कट्ट्यावरती आपल्याकडे दोन आजोबा म्हणजे इथे बसले होते. आपण कुठे हां दोन्हीही कलाकार मुळात, आता ते बोलून आपल्याला कळेल, तर त्यांच्याशी आपण बोलून विचारूया की बाबा पहिलं पुणे कसं होतं, आज पुणे कसं आहे, पुण्याची अधोगती का प्रगती, लोकांमध्ये काही चेंजेस, तुमच्यामध्ये काय, तुमचा अनुभव काय, तर ते सांगायचा प्रयत्न करूया.
कलाकार कलाकार.
नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार, तुम्ही सुद्धा आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव मुरली राऊत.
तुमचं नाव सांगा.
मी चित्रकार सुरेश लोणकर, हे शेजारी माझे गुरुजी मुरली राऊती, चित्रकार मुरली राऊत, वय वर्ष 86.
Okay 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 okay. So मी काका बोलू शकतो, आजोबा बोलू शकतो?
काही बोला, काही बोला, काहीही म्हणा.
काकाच बोलतो. सो काका, म्हणजे आता तुम्ही आता म्हणजे मला असं वाटतं तुम्ही बऱ्याच वर्षापासून पुण्यात राहत असाल. सो पुण्यामध्ये तुम्हाला असं काय जाणवलं की तुमच्या वेळेसचं पुणे आणि आत्ताचं पुणे ह्याच्यामध्ये काही म्हणजे काय काय चेंजेस झाले, तुम्हाला काय वाटतं?
पुण्यामध्ये पूर्वी माझ्या जन्मापासून, माझा जन्म 53चा, सरांचा जन्म 40चा, तर त्यावेळचं पुणे सायकलींचं पुणे होतं.
ओके ओके,
आणि सायकलींचं पुणे का होतं? वस्ती नव्हती, सायकलीवर लोक फिरत होती.
बरोबर बरोबर
आणि सायकलवर फिरत असताना रस्त्याला वर्दळ नव्हती, माणसं जास्त नव्हती, वस्ती नसल्यामुळं माणसं नव्हती, त्याच्यामुळे शांत पुणे.
बरोबर.
आणि त्या शांत पुणे असल्यामुळं बाहेरगावी जी काही नोकरी करणारी लोक होती, ऑफिसर्स लोक, ते रिटायर झाल्यानंतर कुठं आता मग पुढचं कुठं दिवस काढायचे, पुण्याला चला. त्यामुळं पुण्याला रिटायर लोकांचं पुणे म्हणायला लागले,
Retired लोकांचं पुणे.
रिटायर लोकांचं पुणे असं ओळखलं जाते पुणे.
ओके, मग म्हणजे आता म्हणजे तुमचा एक्सपिरियन्स काय की बाबा आता नवीन जे पुणे झालेलं आहे आता त्याचा अनुभव तुम्हाला काय सांगता येईल का की बाबा जे माझं पुणे होतं ठेवत ठीक आहे, ते त्यावेळी तुमचं पुणे तुमचा तो अनुभव असेल, पण आत्ताच्या पुण्यामध्ये असं काय वाटतं की ह्या म्हणजे ह्या नवीन जनरेशन आमच्या सर्व लोकांनी सुद्धा की काय करावं जेणेकरून सिटी जगली पाहिजे, टिकली पाहिजे, पुण्याचं अस्तित्व राहिलं पाहिजे, संस्कृती टिकली पाहिजे, त्याच्यासाठी काय संदेश देऊ शकाल का तुम्ही?
सिटी जगवण्यासाठी तुमचं आमचं काही चालणार नाही असं मला वाटतं, कारण सिटी सुधारणा हे महानगरपालिकेच्या हातात असतं.
राईट राईट ओके,
पुण्याचा विस्तार, पुण्याची कक्षा वाढवण्याचं, कमी करायचं, हे सगळं अधिकार त्यांच्याकडे असतात. त्यामुळं हे महानगरपालिकेचं काम आहे.
बरोबर,
सिटी वाढवा, कितीही वाढवा, पण सिटी तुम्ही जेवढी वाढवाल तेवढी प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक व्यक्तीची तिथे सोय होती का ते पण बघा.
ओके
आता मूलभूत गरजा माणसाच्या असतात, त्या आहेत का? तुम्ही नुसत्याच जागा विकताय, नुसत्याच सोसायट्या करताय, नुसताच पुण्यातला भाग वाढवताय, पुण्याचा विस्तार करताय, पण पुण्याच्या विस्ताराबरोबर त्यांना पाणी, हवा, ड्रेनेज, लाईट, रस्ता त्यांची सोय करताय का?
ओके, बरोबर बरोबर
नाही करत. तुम्हाला फक्त मतदानासाठी पब्लिक इथं पाहिजे म्हणून पुणे वाढवताय तुम्ही, हे कितपत योग्य आहे?
बरोबर.
त्याच्यामुळे पुण्याची संख्या वाढली, चला पुण्यात.
वातावरणाबद्दल काय बोलाल तुम्ही? पुण्याचं वातावरण दूषित झालं, पूर्वीसारखं पुण्याचं वातावरण राहिलेलं नाही आता.
वातावरण दूषित झालंय, दूषित झालंय, स्वच्छ नाही राहिलं, कारण वाहनं वाढली.
ओके. ह्याच्यात कुठेतरी सरकारची किंवा महानगरपालिकेची कुठे चूक?
चुका तर दोघांच्याही आहेत, पब्लिकच्या पण आहेत आणि महापालिकेच्या सरकारच्या पण आहेत.
ओके ओके
पण वस्ती वाढली म्हटल्यानंतर त्यांनाही नाही म्हणता येत नाही, त्यांनाही तेच पाहिजे आणि आम्हाला शहरात राहायला मिळत आहे म्हटल्यानंतर आम्हालाही तेच पाहिजे.
ओके.
पण याचा मेळ घालताना महानगरपालिकेने पुण्यातल्या पब्लिकला, जनतेला विचारात घेऊन सुधारणा केल्या पाहिजे. सुधारणा का होत नाहीत, रस्ता का वाढत नाही, सुखसोयी का होत नाही, याचा विचार दोघांनी मिळून केला पाहिजे ना.
बरोबर बरोबर
ते होत नाहीये. त्याच्यामुळे ही जी विसंगती दिसते, अडचण दिसते, गर्दी दिसते, ती त्याच्यामुळे दिसते. तर पुण्यात कोणाला येऊ दिलं जात नाही असं नाही, जो येतो पुणेकर.
बरोबर बरोबर. नाही, आता तुम्ही बोलला की तुम्ही एक चित्रकार पण आहे, नाही सगळे अवतीभोवती आपले सगळे चित्रकारच होता. सो म्हणजे तुम्ही चित्रकाराची सुरुवात कधीपासून झाली तुमच्या आयुष्यामध्ये? म्हणजे शाळेपासूनच होती का आवड म्हणून का?
मला लहानपणापासून चित्रकलेची आवड होती.
Okay okay.
त्यात माझ्या शालेय जीवनामध्येच मला माझ्या गुरुजींची या ओळख झाली.
हां हां. ओके
तेव्हापासून मी चित्रकारिता वयाच्या 10व्या वर्षापासून आहे. आज वर्ष माझं मागतं, अजूनही मी तेच काम करतो.
ओके. अजूनही चित्र काढता?
हो, अजूनही चित्र काढतो, तोच माझा व्यवसाय आहे.
ओके. शाळा वगैरे तुमची कुठे?
माझी नातूबागेत शाळा होती सरस्वती मंदिर, बाजीराव रोडला, आणि कॉलेज होतं Abhinav college, art college.
ओके ओके okay okay. So चित्रकलामध्ये पण म्हणजे पहिले चित्रकार आणि आत्ताचे चित्रकार हे सगळे आपल्या समोर बसलेले आहेत, ह्यांच्यामध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो का जो की तुम्हाला सांगता येईल?
फरक म्हणजे कुठल्या बाबतीत?
म्हणजे फरक म्हणजे कलाकार हा कलाकारच असतो, पण तरी पण काही नवीन ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी झालेल्या आहेत त्याच्याकडे.
टेक्नॉलॉजी जरी झालेली असल्या ना तरी पूर्वी फक्त पूर्वी चित्रकलेकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि आज चित्रकलेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. पूर्वी एखादा विद्यार्थी, एखादा मुलगा जर चित्र काढत घरात बसला तर त्याला ओरडा खावा लागायचा, ए चित्र काय करतो, अभ्यास कर, असं म्हणावं लागायचं, कारण त्यांना माहिती चित्रकलेत काही मिळत नाही, पोट भरणार नाही.
राईट. येस.
पण आजची परिस्थिती तशी नाहीये.
मला तुमच्या गोष्टीवर मला काय असं आठवलं, चित्रकला मला असं म्हणजे बाळासाहेब ठाकरे हे आता महाराष्ट्राला सगळ्यांना माहिती आहे की बाळासाहेब ठाकरे कोण आहेत, कोणाला सांगायची गरज नाही. तर मला चित्रकला त्यांच्यामुळे कळाला,
Thank you, thank you. अजून 500 द्या ना.
मला चित्रकार त्यांच्यामुळे कळाला की चित्रकार व्यंगचित्रकार कसा असतो. तर त्यांच्याबद्दल काय तुम्हाला माहिती आहे का, कसे होते त्यांनी चित्रकला म्हणजे व्यंगचित्रकार लोकांना कळायला लागले की अरे बाबा हे व्यंगचित्र काय आहे, चित्रकार एक वेगळं असतं, व्यंगचित्रकार पण एक वेगळं असतं, त्याच्याबद्दल काय सांगू शकाल का तुम्ही?
नाही, चित्रकला किंवा व्यंगचित्रकला ही बाळासाहेब ठाकरेंच्यामुळे पुढे थोडीशी आली एवढं म्हणता येईल, पण चित्रकला व्यंगचित्रकला लोकांना माहीत नव्हती हे म्हणणं चुकीचं आहे.
Exactly. Okay okay
व्यंगचित्र ही जुनी आहे, ही व्यंगचित्रकला ही परदेशातून आलेली आहे.
okay okay.
त्याची सुरुवात, त्याचा अभ्यास आपल्या पुणेकर लोकांनी करायला सुरुवात केली. तसंच बाळासाहेबांनी त्याचा पूर्ण विचार केला, त्याचा अभ्यास केला आणि त्यांचा बघून अनेक कलाकार तयार झाले, हे मी मान्य करतो.
ओके. मला एक असा प्रश्न विचारायचा होता काका, आता हा कलाकार कट्टा, ह्याला कलाकार कट्टा नाव कधी बसून पडलं आणि का?
या कलाकार कट्ट्याला कलाकार कट्टा नाव देऊन 3-3.5 वर्ष झाली.
ओके.
ते करण्यामागचा उद्देश असा होता की ही स्पेस जी आहे या स्पेसवरती कोणी काही येऊन बसत होतं, त्या रस्त्यावरती विक्री करणारी जी काही लोक असतात ते येऊन बसत होते, कचरा घाण करत होती.
ओके.
मग या प्रभागातल्या एक नगरसेविका ज्योत्स्ना एकबोटे त्यांच्या संकल्पनेतून हे कलाकार कट्टा स्थापित झालं.
ओके.
त्यामुळं आमच्या कलाकारांना एक बसण्यासाठी जागा मिळाली की जिथे कलाकार आपले चित्रकार येऊन बसतील, काम करतील, चित्रकलेचा आस्वाद घेतील आणि दुसऱ्यालाही देतील. या गोष्टीला आता 3 वर्ष झाली, चांगली गोष्ट आहे. खरंच असा हा कलाकार कट्टा पुण्यामध्ये एक नसून अनेक कलाकार कट्टे व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
कारण पुणे एवढं मोठं आहे तर एवढीशी जागा कशी पुरणार आहोत?
राईट राईट. आणि पुणे हे कलाकारांसाठी नेहमीच प्रोत्साहन देत आलेलं आहे.
पुणे कलेचं माहेरघर आहे.
कलेचं माहेरघर, शिक्षणाचं माहेरघर.
हा, तुमचं माहेरघर आहे. त्याच्यामुळं
Right
पुण्याच्या चारही बाजूला कलाकार कट्टे तयार व्हायला पाहिजेत, तेही कमी पडतील, पण हे महानगरपालिकेनं हे केलं पाहिजे.
right right right
आम्ही कलाकार लोक त्यासाठी लढत आहोत, पण अजून आमच्या मागण्यांना काय पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाहीये. मग आता याच्यासाठी आम्ही उपोषण करायचं का? बेमुदत उपोषण इथं करायचं का? पास घ्यायचे का? तेव्हा आमच्या मागण्या मान्य होतील.
right right right.
हे केल्याशिवाय होणार नाही असा त्याचा अर्थ होतो.
नाही होणार. राईट. <laughs>
बाकीच्या सगळ्या कला तुम्हाला दिसतात, चित्रकला दिसत नाही का?
दिसत नाही.
चित्रकार दिसत नाही का? मग चित्रकारासाठी महानगरपालिकेनं किंवा राज्यानं काय केलं?
राईट.
करणं हे त्यांचं काम नाही का?
बरोबर आहे.
तुम्ही पुढारी म्हणता, राज्यकर्ते म्हणता, मग आमच्याकडे लक्ष देणारे कोण?
बरोबर बरोबर बरोबर.
आपले सगळ्यांचे मायबापाचे ते त्यांनी लक्ष द्यायला आम्ही लढायचं कोणाकडे? त्यांच्याच करायला लढायचं.
राईट.
पण लढूनही जर ते दाब देत नसतील तर आम्हाला अनेक पर्याय आहेत. मग ते आम्ही येऊन निवडायचे का? तीच वेळ आली का?
बरोबर बरोबर
ते जर केलं तर त्यांना मागत जाईल.
बरोबर आहे.
कारण चित्रकार एवढासा नाही, जर चित्रकार सगळा गोळा झाला तर ऐकणार नाही कोणाला.
चित्रकार. Right right right. So हे होते एक चित्रकार, ज्येष्ठ पुणेकर. नाही, ठीक आहे, असं पण ठीक आहे. तर हे होते पुण्याचे जुने जाणते चित्रकार आणि म्हणजे मुळात पुणेकर. त्यांचा पूर्वीचा अनुभव, पुणे कसं होतं, आत्ताचा अनुभव, पुणे कसं आहे आणि चित्रकलाबद्दल त्यांनी बऱ्याचशा माहिती दिल्या. चित्रकार कसे असावे, काय असावे, कुठून कला अवगत झाली, कुठून फेमस झाली. तर अशाच नवीन एपिसोड आपण नवीन घेऊन येऊ. हा माझा पहिलाच एपिसोड होता, सो काही चुकलं असेल तर मला माफ करा. नंतर लवकरच भेटू आपण एका नवीन व्हिडिओसोबत. चला बाय, जय महाराष्ट्र.
या बाजू.